नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये खूप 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 मनापासून स्वागत.
आज आपण 1 किलो बटाटा घेऊन पांढरे शुभ्र कुरकुरीत असे बिलकुल उन्हात न जाता वेफर्स बनवलेले आहेत.
रेसिपी बनवता बनवता अनेक टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
उन्हाळा चालू झाला की महिला वर्ग बटाट्याचे अनेक प्रकार बनवतात. त्यात बटाट्याचे वेफर्स किंवा बटाटा चिप्स हा सर्वांचा आवडता प्रकार. बनवायला तसा फार सोपा आहे, पण काही वेळा काय होतं, बटाट्याचे वेफर्स वाळल्यानंतर काळे पडतात किंवा लाल होतात, तळल्यानंतर कडक लागतात, पिवळसर दिसतात किंवा लाल पडतात, चिप्स एकमेकांना चिकटतात, सुकवताना तुटतात किंवा सुकल्यानंतर कपड्याला चिकटून बसतात. असे होऊ नये म्हणून कोणत्या प्रकारचे बटाटे वापरायचे, चिप्स किती साईजमध्ये बनवायचे, किती वेळ शिजवायचे, सुकवताना कसे सुकत टाकायचे, या सर्व गोष्टी सविस्तरपणे सांगितलेल्या आहेत. थोडी काळजी घेऊन वेफर्स बनवले तर अशा प्रकारे पांढरे शुभ्र कुरकुरीत 2 वर्षे टिकणारे वेफर्स तयार होतात, ते सुद्धा जराही उन्हात न जाता. हे वेफर्स मी घरातच फॅनच्या हवेखाली बनवलेले आहेत आणि नंतर 1 तास फक्त खिडकीत ठेवले. तुमच्याकडेही ऊन येत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे वेफर्स बनवू शकता. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया.
रेसिपी जर खरंच युजफुल वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
1 किलो मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत, पाहू शकत असाल आकाराने असे मोठे घ्यायचे. बटाट्याची साल ही पातळ असते आणि अशा प्रकारे पटकन त्याची साल निघते, तसंच आतमध्ये पिवळसर रंगाचा बटाटा असतो. जानेवारीपासून ते एप्रिल मेपर्यंत अशा प्रकारचे बटाटे मिळतात, अगदी सहज बाजारात उपलब्ध असतात. तर घेताना असा पातळ सालीचाच बटाटा घ्यायचा आणि वेफर्स करायचे असतील तर अशा प्रकारचे मोठे बटाटे घ्यायचे. 1 किलोमध्ये फक्त 5च बटाटे बसलेले आहेत. आणि आता हे बटाटे 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण त्यामध्ये भरपूर माती असते. तर धुवून घेतलेले आहेत. आता त्याची साल काढायची. तर पाहू शकत असाल अगदी भरकन होते, पातळ साल असते आणि आतमध्ये पाहत असाल तर बटाटा हा अगदी पांढरा शुभ्र नाही तर पिवळसर कलरचे बटाटे घ्यायचे. साल काढल्यानंतर बटाटा जर आतमध्ये पांढरा शुभ्र निघाला, अशा बटाट्याचे वेफर सुकल्यानंतर काळे पडतात. म्हणून पहिली टिप्स की बटाट्याची योग्य निवड करणं आणि योग्य साईजचे बटाटे घेणं. जर मोठ्या साईजचे बटाटे घेतले ना तर वेफरसुद्धा मोठे होतात, तळायला सोपे जातात, एकमेकांना फार चिकटत नाहीत. सर्व बटाट्यांची साली काढून 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. पाहू शकत असाल किती स्टार्च निघतो. हे पाणी काढून टाकायचं. परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि अशा प्रकारचा स्लायसर असतो, म्हणजे बटाटा वेफरची किसणी, ती घेतलेली आहे. तुम्हाला किती जाडीची वेफर्स हवे आहेत त्यानुसार ॲडजस्टमेंट करायची.
तुम्हाला जर बटाट्याचे वेफर्स मोठे हवे असतील तर याप्रमाणे बटाटा पकडायचा आहे, उभा बटाटा पकडायचा आणि अशा सलगपणे बटाट्याचे वेफर्स करायचे आहे. बटाटा पूर्णपणे पुढे गेल्यानंतर उचलून पुन्हा बटाटा ठेवायचा आहे. असे केल्याने बटाट्याचे वेफर्स हे अखंड येतात, अर्धवट येत नाहीत, पाहू शकत असाल. त्यामुळे बटाटा प्रत्येक वेळी उचलून मग मागे घ्यायचा आहे. आणि पाहू शकत असाल की असे जर बटाट्याचे वेफर्स एवढ्या जाडीचे बनवले ना तर हे काळे पडत नाहीत किंवा कपड्याला चिकटत नाहीत. फारच पातळ चिप्स केले तर ते शिजवताना ओव्हरकुक होतात, तुटतात. जाड बनवले तर बटाट्याचे चिप्स हे शिजत नाहीत व्यवस्थित आणि मग ते काळे पडतात. म्हणून दुसरी टिप्स की बटाट्याचे चिप्स हे योग्य साईजमध्ये तयार करणे. आता दुसरी पद्धत पहा की परातीमध्ये एका बटाट्याचे वेफर्स मी करून घेतले आणि आता हे लगेच दुसऱ्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये टाकायचे. अशा प्रकारे करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही पाण्यातही बटाट्याचे चिप्स बनवू शकता. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्याप्रमाणे करा. मी अशा प्रकारे सर्व बटाट्याचे चिप्स हे एकदा धुवून घेतले, आता दुसऱ्या पाण्यामध्ये धुवून घेते आणि पाहू शकत असाल किती स्टार्च निघतोय. अशा प्रकारे 3 ते 4 पाण्याने मी धुवून घेतले. जोपर्यंत पाणी स्वच्छ येत नाही किंवा जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत बटाट्याचे चिप्स हे छानपैकी धुवून घ्यायचे. असे धुवून घेतल्यामुळे चिप्स हे अतिशय पांढरे शुभ्र होतात. मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व चिप्स टाकले. चिप्स बुडून वरती पाणी येईल एवढं पाणी घ्यायचं. वेफर्स अधिक पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत होण्यासाठी अशा प्रकारे फिटकारी किंवा तुरटीचा खडा आहे तो गोल गोल फिरवून घ्यायचा, त्यामुळे आपले वेफर्स हे पांढरे शुभ्र होतात. तुरटी फिरवून मी साईडला ठेवलेली आहे. त्यानंतर 2 तासासाठी झाकण ठेवून तसंच ठेवू द्यायचं. आता ह्याच पातेल्यात मी वेफर्स करणार आहे म्हणून हे वेफर्स मी साईडच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि अर्ध्यापेक्षा जास्त पाणी घेतलेलं आहे. तुरटी किंवा फिटकारीचा कडा 4-5 वेढे घ्यायचे, अशामुळे आपले वेफर्स हे अधिक पांढरे शुभ्र होतात. तुम्ही कोणतीही एक कृती करू शकता, म्हणजे सुरुवातीला तुम्ही त्यामध्ये तुरटीचा छोटा खडा टाकून ठेवू शकता किंवा अशा प्रकारे 2 वेळा तुरटी पाण्यात टाकून फिरवू शकता. फक्त तुरटी पाण्यामध्ये टाकायची नाही तर साईडला काढून घ्यायची. 1 किलो बटाट्याचे चिप्स आहेत, त्यासाठी 1 चमचा मीठ पुरेसं आहे. पाण्यामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करून गॅसवरती ठेवून दिलं आणि पाण्याला उकळी आलेली आहे. पहा, वेफर्स हे पाण्याला पूर्णपणे उकळी आल्यानंतरच टाकायचे आहेत. पातेलं मोठं आहे आणि वेफर्स माझे 1 किलोच्या प्रमाणातच आहेत, त्यामुळे या पातेल्यात व्यवस्थित बसतील म्हणून मी सर्व वेफर्स टाकून घेतले.
आणि अगदी 3 ते 4 मिनिट मध्यम आचेवरती शिजू द्यायचे आहेत. शिजताना अशा प्रकारे झारा फिरवायचा आहे, म्हणजे बटाट्याचे वेफर्स हे एकसारखे शिजले जातात, ओव्हर कुक होत नाहीत. नाहीतर काय होतं, जर आपण अशा प्रकारे मिक्स केले नाही तर जे खाली वेफर्स असतात ते जास्त शिजतात आणि वरचे वेफर्स कच्चे राहतात. आणि वेफर्स कच्चे राहिले की सुकल्यानंतर पिवळे पडतात, तळल्यानंतर लाल होतात आणि फार कुक झाले ना तर ते टाकताना तुटतात, एकमेकांना चिकटतात. म्हणून अगदी 3 ते 4 मिनिटच मध्यम आचेवरती वेफर्स शिजू द्यायचे आणि शिजताना अशा प्रकारे चमच्याने किंवा झाऱ्याने ढवळायचं, म्हणजे वेफर्स हे खालीवर होतात आणि एकसारखे शिजतात. आता शिजलेत हे कसं ओळखायचं, तर अशा प्रकारे बाबा एक वेफर्स काढून असा लवचिक झालेला आहे, म्हणजे आपण त्याचा रोल करू शकतो, म्हणजे हा व्यवस्थितपणे शिजलेला आहे. त्यानंतर नखाने असं दाबून पाहायचं, तर दाबल्यानंतर नख आपलं जातंय, तोडून पाहायचा तर अशा प्रकारे पहा तुटला जातोय, म्हणजे अगदी एकसारखा कट करतोय त्याप्रमाणे तुटतोय, म्हणजे हा वेफर्स परफेक्ट शिजलेला आहे. अगदी 100% शिजवायचं नाही तर 60 ते 70%च आपल्याला वेफर्स हे शिजवायचे आहेत. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि लगेचच चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी एका स्ट्रेनरवरती काढून घेतलेले आहेत. तुम्ही जास्त प्रमाणात जर वेफर्स करत असाल तर पुन्हा याच पाण्यामध्ये शिजवायचे, पुन्हा मीठ किंवा पाणी टाकायची गरज नाही. तर ज्याप्रमाणे आपण पहिले वेफर्स शिजवून घेतले त्याचप्रमाणे 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. वेफर्समधील पाणी नितळलं की गरम असतानाच लगेच टाकायचे आहे. तर मी इथे टेबलवरतीच ओढणी टाकलेली आहे आणि फॅनखाली हे वेफर्स मी वाळवून घेणार आहे. तर अशा प्रकारे ओढणी ओली करून मग मी अंतरलेले आहे. आता त्यावरती एक एक करत आपल्याला सर्व वेफर्स टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे प्लॅस्टिकचाही वापर करायचा नाही, तर आपण कॉटनवरती किंवा ओढणीवरती टाकले वेफर्स ना तर छानपैकी निघतात. फक्त ओढणी ओली करून घ्यायची आणि वेफर्स सुकवताना अशा प्रकारे वेगवेगळेच टाकायचे, म्हणजे एकमेकांना चिकटत नाहीत. मी याच पद्धतीने सर्व वेफर्स हे घरातच टेबलवरती ओढणी अंथरून सुकवलेले आहेत. मोठे बटाट्याचे वेफर्स असल्यामुळे अगदी 5 मिनिटातच सुकत टाकलेले आहेत आणि पाहू शकत असाल किती सुंदर दिसतायत, अगदी पापडच बनवलेत असं वाटतंय. आता वेफर्स एकसारखे निघाले पाहिजेत किंवा वेफर्स काढताना तुटले नाही पाहिजेत, तर काय करायचं, अशा प्रकारे वेफर्स सुकत आला की पुन्हा उलटवून घ्यायचं आणि फॅन आपला वरती चालू आहे तर अगदी पटकन सुकतात, म्हणजे संध्याकाळपर्यंत तुमचे वेफर्स पूर्णपणे सुकतात. फक्त सुकत आले की 1-2 वेळा अशा प्रकारे पलटवून घ्या, म्हणजे आपले वेफर्स हे कपड्याला बिलकुल चिकटत नाहीत, तसेच काढताना तुटत नाहीत, अखंड निघतात. एक दिवस फॅनखाली सुकवल्यानंतर एक तासभर मी गॅलरीमध्ये ठेवले. अशा प्रकारे वेफर्स आपले तयार झालेले आहेत. अगदी पांढरे शुभ्र आणि ट्रान्सपरंट झालेले आहेत. कुठेही आपले वेफर्स हे पिवळे झालेले नाहीत किंवा काळे झालेले नाहीत, तसंच त्याच्या कडासुद्धा काळ्या पडलेल्या नाहीत.
1 किलो बटाट्यापासून एवढे वेफर्स बनलेले आहेत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचे असेल तरीसुद्धा बनवू शकता आणि फार उन्हाची गरज नाही तर अगदी शहरामध्ये घरातही तुम्ही हे वेफर्स बनवू शकता. फक्त 1 तासभर उन्हामध्ये ठेवले तर ते वेफर्स 1.5 ते 2 वर्ष आरामशीर टिकतात. आता आपण हे वेफर्स तळून पाहूया, म्हणजे पांढरे होत आहेत की लाल होत आहेत हे समजेल. मध्यम गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल छानपैकी तापलेलं आहे. तर त्यामध्ये वेफर्स तळून घ्यायचे आणि पाहू शकत असाल किती पटकन होत आहेत, पांढरे शुभ्र होत आहेत आणि 4 पट 5 पट फुललेले आहेत.
आणि पाहू शकत असाल किती पटकन होतात.
म्हणजे अगदी छोट्याशा वेफर्सपासून केवढे मोठे वेफर्स तयार झालेले आहेत. पुन्हा एकदा पहा आणि पाहू शकत असाल पांढरे शुभ्र मोठे गोल गरगरीत कुरकुरीत असे वेफर्स तयार झालेले आहेत आणि फक्त आपण घरात बनवलेले आहेत, कुठेही उन्हात गेलो नाही. हे न तळलेले वेफर्स आणि हे तळलेले वेफर्स फरक पाहू शकत असाल. म्हणजे एवढ्या छोट्या वेफर्सपासून तिप्पट चौपट फुललेला आहे वेफर्स. खायला म्हणाल तर एक नंबर लागतात. पांढरे शुभ्र झालेले आहेत. तोडून पाहू. वेफर्स तेलात तळून घेतल्यानंतर तुम्हाला जर तिखट आवडत असतील तर मिरची पावडर थोडीशी स्प्रेड करायची. मीठ आधीच टाकलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे टॉस करून घ्यायचं आणि पाहू शकत असाल अतिशय सुंदर कमी तेलकट चटपटीत चवीचे बटाटा वेफर्स तयार झालेले आहेत. कुरकुरीत लागतात, पांढरे शुभ्र झालेले आहेत. हे वेफर्स अगदी आपण बाहेरचे विकतचे वेफर्स आणतो त्यापेक्षा भारी चवीचे लागतात आणि एकदा बनवून ठेवले की वर्ष 2 वर्ष केव्हाही अगदी 2 ते 3 मिनिटात तळून देता येतात. तर आवडली ना आजची वेफर्सची रेसिपी? जर आवडली असेल तरी 1 किलोचे तरी करून पहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन वाळवणाच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.